स्टार्ट करू?
हां.
स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रबाळेमध्ये आहोत. हा रबाळे MIDC आहे नवी मुंबईच्या आणि या ठिकाणी एक कंपनी आहे. त्या कंपनीचं नाव आहे शाओ नॉरगन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून ही कंपनी आहे पाठीमागे. या कंपनीच्या समोर एक मावशी आहे, त्यांचं नाव शैलजा दिलीप कदम. त्यांचं वय आहे जवळपास 65. ते खोपोलीवरून आलेले आहेत आणि इकडे उपोषण करतायत. उपोषण कशासाठी, काय संदर्भ आहे, विषय काय आहे, नक्की त्यांच्याशी बोलूयात आपण. मावशी, तुम्ही तुमचं नाव सांगा पहिला.
शैलजा दिलीप कदम.
तुम्ही इकडे कशासाठी उपोषण करताय?
माझे पती 2004 साली गहाळ झालेले आहेत आणि कंपनीच्या ट्रिपवर गेले होते.
हां.
तर मला असा संशय आहे, कंपनीनेच त्यांचा काहीतरी घातपात केला आहे अजून आणि त्यांचा शोधसुद्धा घेतला नाही.
मग तुम्ही त्यावेळेला कंप्लेंट नाही केली का?
केली होती कंप्लेंट उल्हासनगर पोलीस स्टेशनला, तर तिथे कंप्लेंट घेतली नाही.
हां.
जिथून गहाळ झाले तिथे जा. माझी मुलं लहान असताना मी कुठे जाणार?
कुठे गेले होते ते ट्रिपला?
उटी, बंगलोर, म्हैसूर, वृंदावन गार्डनच्या इथे.
कंपनीकडून?
कंपनीकडून. 3 दिवसाची 24, 25, 26, 27ला त्यांचे मित्र सांगायला आले, वहिनी असे असे कदम हरवले.
आणि मग
तर मी तरी म्हटलं, तुम्ही त्या हरवले कसे, तुम्ही बस सोडून आलातच कसे? तर ते म्हणतात आणि आम्ही परत आलो, आम्ही काय करणार त्याला, आम्ही कसे थांबणार? आणि ते काय थांबले नाहीत आणि ते परत आले. आणि मग ते मित्र आणि माझा पुतण्या आम्ही उल्हासनगर पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेलो, तिथे आमची कंप्लेंट घेतली नाही. आणि आता मी काय करणार अशा परिस्थितीत मी काय करणार? किती वर्ष कंपनीवर दिघ्याला किती वर्ष जाऊन आली कंपनीला पाहून, कंपनीचा पत्ता नाही. आणि नंतर 15 वर्षांनी कंपनी सापडली का इथे आहे म्हणून, तेव्हा मी आता आले.
म्हणजे तुम्ही 15 वर्ष कंपनी शोधत होते?
शोधत होते कंपनी कुठे गेली कुठे गेली, पत्ताच नाही तिचा. शेवटी आता ती सापडली कंपनी.
तुमच्या मिस्टरांचा काय पत्ता?
हे उल्हासनगरला नाही, पत्ता लागलेला नाही, काहीच नाही.
पत्ता लागलाय का? हा.
आणि कंपनीची लोक आली सुद्धा नाही का हा माणूस आला का नाही, त्यांच्या घरी जाऊन शोधावा, काहीच नाही, अजिबात कशाला नाही आले ते लोक.
कधीपासून कुठंपर्यंत तुमच्या मिस्टरांनी ह्या कंपनीमध्ये कामं केलेलं आहेत?
1977 पासून ते 2004 पर्यंत.
1977 पासून
4 पर्यंत
2004 पर्यंत. आणि 2004ला त्यांची ट्रिप गेली आणि तिकडे ते हरवले असं कंपनी म्हणते.
ट्रिप गेली आणि ते हरवले. कंपनी म्हणते.
तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनीच घातपात केलाय काय.
कशामुळे केले असतील?
आता हे मला माहीत नाही.
मग आता तुम्ही इथं आमरण उपोषण कशासाठी बसलात?
माझे पैसेच देत नाहीयेत PF आणि हा आणि माझा हे काय म्हणतात ते पेन्शन चालू करू म्हणून बोलले, काहीच नाही.
कशाचे पैसे? मिस्टरांचे? हा.
ते तुमचे मिस्टर जेव्हा ते हरवले म्हणून सांगितलं, त्याच्यानंतर कंपनीने तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दखल घेतली नाही, पैसे मदत केली नाही किंवा तुमच्याकडं
नाही नाही, पैशाची मदत केली. कसली मदत केली? ते 2 वर्षाचा, 2 दिवसाचा कामगारांचा पगार देतात ना, तो दिला आणि माझ्यावर लिहून घेतलं. ते आल्यानंतर 63,000.
किती काय दिलंय? दोन दिवसाचं? 2 दिवस.
हां, 2 दिवसात 63,000 दिले आणि ते आल्यानंतर त्यांचा पैसा आम्हाला पैसा करायचा असं माझ्याकडून लिहून घेतलं. मी लिहून दिलं. म्हटलं ते आल्यानंतर 63,000 दिले ना, 2 दिवसाचा पगार कंपनीच्या कामगार, हां,
काय काय लिहून घेतले? हा, 2 दिवसाचा?
2 दिवसात.
2 दिवसाचा कंपनीच्या कामगारांचा असं देतात ना, प्रत्येक कंपनीत देतात. तर मला दिला, तर म्हटलं मी लिहून देते. ते आले परत, तुम्ही मला हे 63,000 तुमचे तुम्हाला मी परत देईन, पण ते काय आलेच नाहीत. मग मी आता काय करणार? अशा परिस्थितीत मी कसं जीवन जगते माझं मला माहिती आहे. माझा मध्ये पाय कापायची वेळ आली होती.
अच्छा,
40-50 हजार रुपये खर्च आला त्याला, तो पैसा अजून द्यायचा आहे. याच्याकडून घे, त्याच्याकडून घे, घेतलेली.
कंपनी काय बोलते आता?
कंपनी द्यायलाच तयार नाही, द्यायलाच तयार नाही आहे.
तुम्ही काय करणार आहे मग आता?
मी इथे उपोषणाला बसले, मग काय करू मी सांगा? हे कंपनी ऐकतच नाही, जरा तरी त्यांना द्यायला पाहिजे.
मॅनेजरशी भेटलात?
हो भेटले, आता नाही भेटले, मागे भेटले होते. ते म्हणते
तुम्हाला आता फक्त तुमचा मिस्टरांचा जो 23 वर्षाचा जे सर्व्हिस आहे त्याच्यामधलं PF हवा आहे.
हां हां, PF आणि माझी पेन्शन चालू करावी.
मग तुमचं मिस्टर आहेत की नाही ते कसं करणार?
ते आम्हाला आता मला काय माहीत. मग त्यांनी कंपनीनेच काहीतरी केलं आहे ना आता, मग ते कंपनी शोध शोध का घेत नाही? कंपनी त्यांचं काहीतरी घातपात केला आहे, मला हा संशय आहे.
और कुछ जे आहे, ही जी कंपनी आहे पाठीमागे तुम्ही बघत असाल, त्या कंपनीने त्या मावशींना एक फसवणूक केलेली आहे. ॲक्च्युली त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचे मिस्टर 2004मध्ये ज्या वेळेला कंपनीची ट्रिप म्हणून ते साऊथ इंडियन साईडला जेव्हा ते फिरायला गेले, त्या फिरायला गेल्यानंतर हरवले म्हणून सांगितलं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते लोक फिरायला गेले होते तिकडे FIR आम्ही नोंद केलेली आहे असं सांगत आहेत. परंतु ते नोंद केलेली जे FIR आहे ते अद्यापही त्यांच्या घरच्यांना देत नाही आहे, दिले गेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ते आहेत की नाही आहेत त्याच्यावरती सुद्धा अजूनपर्यंत कंपनीने शोध घेतली नाही. कारण कंपनीने जर ट्रिप काढली असेल तर कंपनीचं काम आहे की कंपनी त्या ठिकाणी जाऊन शोध घेतला पाहिजे. पोलिसांच्या जे आहे तपासामध्ये ते कसं चालू आहे हे बघितलं पाहिजे, हे कंपनीचं काम आहे. परंतु तसं न करता त्यांच्या कुटुंबाला एक प्रकारचा अंधारात ठेवून ते जिवंत आहेत की हयात आहेत की नाही हा विषय सुद्धा खूप मोठा आहे. अशा प्रकारचा हा कंपनी करते. आपण प्रयत्न करूया कंपनीच्या मॅनेजरशी बोलायचा.
एक मिनिट, मी इंट्रोड्यूस करतो.
थांबा एक मिनिट. स्टार्ट.
ज्या कंपनी पुढे आमरण उपोषणासाठी ते मावशी बसलेले आहेत 65 वर्षाचे, त्या कंपनीचे ते मॅनेजर आहेत थोरात म्हणून. तुमच्या कंपनीसमोर एक वयोवृद्ध महिला जे आहेत उपोषणासाठी बसलेल्या आहेत, काय सांगणार आहात, काय विषय आहे, तुम्हाला काय माहिती आहे?
त्यांना त्यांच्या मिस्टरांचे PFचे पैसे जे आहेत ते त्यांना विड्रॉ करून हवे आहेत आणि त्यासाठी ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पण महत्त्वाचं हे आहे की त्याच्यामध्ये ही केस जी आहे 20 वर्षापूर्वीची आहे आणि त्यांच्याकडे काय असं प्रूफ नाही आहे. PF office जे सरकारी सेंट्रल गव्हर्नमेंट आहे त्यांना आम्हाला प्रूफ द्यावं लागतं की डेथ सर्टिफिकेट किंवा सिव्हिल डेथ किंवा पोलीस पंचनामा हे दिला की मग ते PF withdraw करून देतात.
परंतु बोला बोला.
जो तुमचा जो कर्मचारी तुम्ही सहलीला घेऊन गेला पिकनिकला,
नाही, ती आमची सहल, त्यांची वैयक्तिक सहल होती.
हा, आमच्या सहलीला नाही, त्यांची वैयक्तिक सहल होती.
कंपनी नेली बोलतात.
नाही नाही, कंपनीची सहल नाही.
नाही नाही, त्यांची वैयक्तिक सहल
त्यांचा तर आरोप आहे की सर कंपनी केली.
नाही नाही नाही, तसं नाही आहे, ते
नाही नाही, कंपनीची नाही.
त्यांचा आरोप ते आरोप करताय
चुकीचं आहे.
कंपनीची ट्रिप होती,
तुमच्यावर कंपनीची ट्रिप होती.
नाही नाही नाही, ते
कंपनीची ट्रिप होती, खोटं बोलू नका अजिबात.
आम्ही बोलतोय सर, आम्ही बोलतोय.
एक मिनिट, तक्रारदार स्वतः सांगतो की ही ट्रिप ही कंपनीची होती, असं तक्रारदार तुमच्यावर ब्लेम करतोय.
नाही
तुमचं काय म्हणणं?
3 दिवसाची ट्रिप होती कंपनीची,
नाही नाही, कंपनीची नव्हती, ते वर्करांची वैयक्तिक.
नाही, अनेक त्यावेळेचे जे अनेक जे कर्मचारी आहेत ना तेही बोलतायत की कंपनीची ट्रिप होती.
हं, हं.
नाही, असं नाही आहे, कंपनीची
नाही, कंपनीची नव्हती.
कंपनीची ट्रिप होती, खोटं अजिबात बोलू नका.
आता पण तुमच्या समोरच सांगता येत नाही ते तक्रारदार स्वतः.
साहेब, आम्ही त्या कंपनीच्या एम्प्लॉईजला पण विचारलं जे गेलेले.
आणि 24, 24, 25, 26, 27 तारखेला हे लोक बस घेऊन ठाण्याला आले आणि चौथ्या दिवशी माझ्या घरी आले, वहिनी कदम हरवले.
ते वर्करांची प्रायव्हेट.
त्यावेळेला तुम्ही या कंपनीत होते का?
नाही
आम्ही दोघे
हे नव्हते.
नाही, आम्ही नव्हतो.
नव्हतो, आम्ही दोघे
मग असं तुम्ही असं कसं बोलू
मग
नव्हतो.
शकता?
तुम्ही असं कसं म्हणताय की ते कंपनीची ट्रिप नव्हती?
आम्हाला जी इन्फॉर्मेशन आहे त्या
आम्हाला जी इन्फॉर्मेशन आहे ते आम्ही यांना पण सांगतो.
पण अशी इन्फॉर्मेशन दिली कशी चुकीची?
बेसिसवर बोलतोय.
अशी चुकीची नाही.
मी सांगते ना, मी साक्षी आहे.
साहेब, आम्हाला जे कॉफ्या दिलेल्या आहेत तिकडून FIRची कॉपी, ती सुद्धा चुकीची ना, तिथलं स्टॅम्प पेपर आहे काय नाही. तुम्ही आम्हाला लिहून देता का कंपनीकडून तो माणूस हरवलेला आहे करून, बरोबर आहे? मग तुम्ही लिहून कसं दिलं कंपनीकडून हरवलंय म्हणून?
असं तर आता
नाही, आम्ही काय
असंच झालेलं आहे.
इन्फॉर्मेशनमध्ये नाही आहे, असं काही लिहून दिलेलं
आणि मी सांगते आता माझं काय झालं तर जबाबदार कंपनी राहील.
माझ्याकडे काही असं डॉक्युमेंट नाही, असं काही डॉक्युमेंट
2004 मध्ये का नाही?
म्हणजे हे जे व्यक्ती आहेत या व्यक्तीशी तुमचं कंपनीशी काही घेणं देणं नाही.
हां, PFचे पैसे जे आहेत ते सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये
नाही.
हा.
PFमध्ये आहेत, ते त्यांना विड्रॉ करायचे आहे. त्याच्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट त्यांच्याजवळ नाही आहे.
परंतु जे कर्मचारी त्यावेळेचे होते ते म्हणतायत आम्ही कंपनीच्या ट्रिपसाठी गेलो होतो.
हां, नाही नाही, बघा कुणी काय म्हणतं याच्यावर डिपेंड नाही. तुम्हाला पैसे हवे आहेत, त्याच्यासाठी प्रॉपर डॉक्युमेंट PF ऑफिसला देणं गरजेचं आहे.
तर ते दिलं की सॉल्व्ह होणार आहे
ते दिलं तर अजून पण आम्ही जाऊन गेलो
पण
साहेब, पण मी म्हणतो,
प्रॉब्लेम.
तुम्ही दिलीच नाही,
साहेब, मी काय म्हणतो,
पेपर नाही
त्यांनी
FIR त्यांनी दिलीच नाही,
पण
दिलीच नाही.
कंपनीने FIR केली ना.
मी काय म्हणतो, ही गोष्ट 20 वर्षापूर्वीची आहे,
आम्ही कसं करणार आता?
मग तुम्ही कंपनी
त्यांना
मग तुम्ही करायला पाहिजे होतं ना सॉल्व्ह.
लपून का ठेवली?
त्यांचं म्हणणं असं आहे की 15 वर्ष तुमची कंपनी शोधायला 15 वर्ष
यांनी कंपनी लपून ठेवली.
15 वर्ष लागली.
गेलेले.
हा
असं होऊ शकत नाही.
नाही नाही नाही, असं
होऊ शकलं, असंच
साहेब, तिथून
तुम्ही गुगलवरती टाकलं नाव तर शोधता येतं.
होऊ शकलं.
साहेब यांनी हे बघा, ऐका साहेब,
नाही, अजिबात नाही.
आता हे मावशी कसं गुगलवरती टाकते?
मी
साहेब ऐका,
त्यांच्या आजूबाजूला चांगले सगळे
खोटं बोलीन का? मी
साहेब ऐका आम्ही,
लोक आहेत, ते सगळे शोधतात.
दिघ्याला किती वेळा जाऊन आली, पण
त्यांची त्यांची
नाही नाही,
कंपनी नाही. आणि ही कंपनी तुम्ही कशी, आणि तुम्ही शोध कसा घेतला नाही त्या
साहेब आम्ही डॉक्युमेंट्स हे काय बोलले, तुम्ही गुन्हा दाखल करू
आम्ही
कामगाराचा?
नका कंपनीवरती,
हा,
काय पळून गेलेलो नाही कुठं.
तुम्ही आम्ही तुमचं काम करून देतो. 2 महिने आम्ही यांना दिले, 2 महिन्यानंतर आम्ही इथे येऊन बसलो होतो.
काय बोलले, काय बोलले?
2 महिन्यानंतर तुम्ही काही FIR करू नका, आम्ही 2 महिन्यानंतर कशाला तुम्ही हे करता, 2 महिने मला द्या. 2 महिने आम्ही सगळे यांना डॉक्युमेंट दिले, यांनी आम्हाला सगळे हे काढायला सांगितले, अकाउंट बिकाउंट चेक सुद्धा दिले आम्ही यांना.
नाही केले.
तुम्हाला चेक मी दिले नाही, नाही दिले,
जे जे पेपर वर्क पाहिजे,
तुमचं नाव सांगा सर.
हा
माझं नाव श्रीवास्तव, मी त्यांच्याकडे काम करतो. जे डॉक्युमेंट्स आम्हाला पाहिजे ते त्यांच्याकडे अवेलेबल होते, त्यांनी दिले. पण मेन आहे डेथ सर्टिफिकेट, ज्याच्यावरती प्रूफ होतं की व्यक्ती हयात नाही.
दिले साहेब,
आता ते सर्टिफिकेट नसल्यामुळे
नाही, पण ते व्यक्ती हयात आहे की नाही हे तुम्ही कसं ठरवणार?
पण ते ते तुमचे
आम्ही ठरू शकत नाही, डेथ सर्टिफिकेट ठरू शकतं.
ते त्यांनी ठरवायचं, तेच तर मेन बेसिक प्रॉब्लेम आहे.
कोण ठरवणार?
ते ते ठरवणार स्वतः,
आता हे गव्हर्नमेंटचे
ते तरी कसं ठरवतील?
आम्ही कसे ठरवणार?
अहो, त्यांचा तर सरळ सरळ
ते कसं करणार?
कुटुंब ठरवतं,
आरोप.
त्यांना सांगू शकत नाही.
त्यांचं डेथ डेथ
त्या
अहो सर,
झालंय, ज्या
व्यक्तीचं
कंपनीच्या
वेळेला डेथ
कुटुंब ठरवतं
ट्रिप, कंपनीच्या ट्रिप बरोबर तो माणूस गेलेला आहे.
डेथ झालंय, एक मिनिट, डेथ झालंय हे कसं गृहीत धरलं
एक मिनिट.
हा
जातं? जर ते डेड बॉडीचं बॉडी मिळाला असेल, त्या व्यक्तीचं मृत झालेलं जर बॉडी मिळाला असेल तरच ते कुटुंबांनी सुद्धा ते अग्री केलं पाहिजे ना की त्यांचं डेथ झालंय म्हणून.
हा
असं कोण ठरवणार?
मग आम्ही कॉम्पिटंट ऑथॉरिटी नाही आहे ते सांगण्यासाठी की डेथ.
त्या सांगण्यासाठी.
हां, तर त्यासाठी म्युन्सिपल कॉर्पोरेशन किंवा पोलीस किंवा कोर्ट हे सांगू शकतं की हे खरोखर म्हणजे या त्यांनाच ऑथॉरिटी आहे सगळं डिक्लेअर करायची आणि सर्टिफिकेट द्यायची.
साहेब, ते मला
तर आम्ही त्यांना वारंवार तेच रिक्वेस्ट करतोय की हे पेपर आल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही आहे. ते पेपर आल्यावरती आपण पुढे कारवाई करू, पण ते साहेब होत नाही.
पण कंपनीने ट्रीप नेली ना, कंपनीने
आता त्याच्यामध्ये अडचण आहे. नाही नाही नाही,
एक एक मिनिट मावशी, कंपनी म्हणून तुम्ही काय करणार आहात?
ट्रीप नेली, तुम्ही कसे?
काय याच्यामधून
हा
ते त्यांनी जर पेपर आणून दिले ना तर
मार्ग काढणार आहात?
साहेब, आम्ही कुठून
आम्ही आणणार कुठून?
त्वरित होईल त्यांचं काम, त्यांचं काम त्वरित होईल, त्वरित होईल काम त्यांचं.
कुठून आणणार? कुठून आणणार? पण आम्हाला FIR दिलीच नाही तर कुठून आणणार?
आम्ही पुढे PF ऑफिसशी फॉलोअप करून आता ते आम्ही त्यांचा माणूस
आम्ही कुठून साहेब?
हे तुमच्या हातात आहे.
आहे, आम्ही कसं देणार?
हा, तुमच्या हातात आहे.
साहेब, यांनी कंपनी ती
अहो
त्यांचा माणूस
FIR तिथे
सर, पण त्यांचा
आहे.
केलीच नाही, मग लिहून कसं?
सरळ सरळ आरोप आहे की तो माणूस, तो व्यक्ती, सदर व्यक्तीचा व्यक्ती पती जे असेल ते तुमच्यासोबत ट्रिपला आलेला
हा
नाही,
आहे.
नाही नाही,
आमच्यासोबत नाही आला,
साहेब ऐका ना,
त्यांचं ते म्हणणं आहे ना, ते सरळ सरळ म्हणायला लागलेत ना
कोणच गेलं नाही,
कंपनी सोबत ट्रिपला गेला
ते
कोणच गेलं नाही सर,
हा
कंपनी सोबत 24, 25, 26,
कोण नाही गेलं. वर्कर
साहेब, माझा आधार
2004,
त्यांचे त्यांचे गेले,
करतो साहेब, माझा पण आधार
आणि
2004
करतो मी
दरवर्षी कंपनीच्या ट्रिपला जातात.
ते वर्कर त्यांचे जायचे,
जातात. हो, दरवर्षी जातात.
दरवर्षी.
म्हणजे कंपनीच्या ह्याच्याशी काही लोक
वर्कर त्यांचे जायचे.
वर्कर जायचे.
नाही,
नाही नाही, कंपनीचा त्याच्याशी काही संबंध
नाही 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 नाही, कंपनीचं नाही, वर्कर त्यांचे त्यांचे जायचे,
साहेब, वर्कर लोकांशी
नाही,
तेच ऑर्गनाईज करायचे, तेच हॉटेल बुकिंग करायचे, तेच सगळं करायचे.
बोलणं झालं माझं.
कंपनीचा याच्यात काहीच.
कंपनी काही करत नव्हती, कंपनी काही करत नव्हती.
काही काही संबंध नाही.
आता जे तक्रारदार म्हणतात ते साफ साफ खोटं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा, असंच असंच
हो,
हे
ते त्यांचं म्हणणं
कंपनीचं त्याच्यामध्ये नाही,
तुमच्या बोलण्यावरून हे सिद्ध होते ना.
आहे. हा, हेच सर.
कंपनीचं नाही त्याच्यामध्ये, ते प्रायव्हेट.
तुम्ही कुठं तर तुमच्या प्रशासनाला आणि कंपनीला पाठीशी घालताय, निष्पन्न होतंय.
नाही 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 नाही, तुम्ही
तक्रारदार तुमच्या समोर आहे, तुमच्या
हा.
आम्ही बोलतोय ना त्यांना, ते
समोर सांगतोय.
मला सांगा, एक मिनिट सर,
बोलतात ते खरं, आम्ही बोलतोय ते खोटं.
नाही, आम्ही असं थोडीच म्हणतोय.
मग.
2004च्या साली किती पैसा सॅलरी असेल वर्करना जे तुमच्याकडे काम करत होत्या, की ते एवढ्या लांबपर्यंत ट्रिप, हॉटेल, 3 दिवस तिकडे स्टे करण्यासाठी एवढं मोठं सॅलरी होतं त्यांना?
ते ते मी आता या क्षणाला सांगू नाही शकत, सॅलरी वगैरे करू नाही सांगू नाही
आम्ही नव्हतोच त्यावेळेस, तर आम्ही काय सांगणार तुम्हाला?
मग साहेब मी काय बोलतो, साहेब एक
शकत साहेब.
आम्ही
मिनिट मला
आणि ह्याचा अनुभव
त्यावेळेस अवेलेबलच
बोलून द्या.
आता पिकनिक जात असेल तुम्हाला असणार
नव्हतो.
साहेब, मला एक मिनिट बोलून द्या फक्त.
ना.
नाही नाही,
मी काय बोलतो, मी यांना काय बोलतो, त्या टायमाचे जे पर्सनली मॅनेजर आहे त्यांना तुम्ही त्यांचा नंबर द्या मला.
इकडे या ना, इकडे पकडा.
तुम्ही ते बघा, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला पैसे आम्ही काढून देण्याची मतलब आहे ना, तुम्हाला त्यांचा नंबर काय करायचा, ते नंबर सुद्धा मला देत नाही पर्सनल मॅनेजरचा.
असं कोण बोललं ते सांगा.
आणि थोरात साहेब बोलले मला, आणि थोरात साहेबांनी मला रात्रीचं स्टेशनला बोलवलं, मावशी तुम्ही डॉक्युमेंट घेऊन या. मी यांना रात्री कल्याण स्टेशनला घेऊन गेलो, यांनी कल्याण स्टेशनला येऊन आमच्या सह्या घेतल्या, मावशी याच्यावरती सह्या करा तुम्ही,
आम्ही पण त्यांना
कशाची सह्या घेतल्या?
ते विड्रॉ याच्या फॉर्मवरती,
PF
पीएफचे फॉर्म
पीएफच्या फॉर्मवरती
फॉर्म विड्रॉ करण्यासाठी
भरल्याशिवाय साहेब फॉर्म
स्टेशनला स्वतः आले
आधार
सबमिट कसं
नागनाथ
कार्ड, पॅन
करणार?
थोरात साहेब.
कार्ड ह्याच्यावर सहाय्य.
त्याच्यामध्ये 3-4 प्रकारचे फॉर्म भरायला लागतात.
मग साहेब काय बोलले, साहेब हे काय बोलता तुम्ही बघा तुमच्याकडनं
ते फॉर्म भरून घेतले, त्यांना इकडे लांब होतं यायला जायला.
पण आता FIR आणणं हे तुमच्या
आम्ही पण नाही
तुमचं
हातात आहे,
नाही नाही, ते आमच्या हातात नाही
कसं बोलता तुम्ही?
अहो,
आमच्या हातात नाही,
आहे.
कुटुंबाने असं बोलू नये,
कंपनीची. हा हा,
कुटुंबाने बोलू नये असं.
कुटुंबाने स्वतः तो आणून द्यावा लागतो.
मग साहेब मी करतो 10 वेळा आमच्या लोकांना फोन करून हे बोलतात, मग तुम्ही काय करू नका आम्ही करून देतो.
आम्ही कुठे जाणार आणायला?
मग तुम्ही लिहून द्या ना आम्हाला. तुम्ही बोलले 2 महिने थांबा, आम्ही 2 महिने थांबलो. कंपनी ते पण लिहून देत नाही आम्हाला. का नाही लिहून देत? कंपनीची काहीतरी चुकी असं म्हणून लिहून देत नाही ना. बोलता आम्ही लिहून देणार नाही. याला काय दर टायमाला आपण समजून सांगतोय ना, 2-3 महिने आम्ही दिले यांना, तरी पण ऐकत नाही, स्वतःच्या वरती घेतच नाही,
आता मी दोनदा काल स्टेशनला पडली असती गाडी खाली.
घेतच नाही त्यांच्यावरती. आमचे नाही, तुम्ही नव्हते ना त्या टायमाला, तुम्ही नव्हते ना, मग तुम्ही कशाला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करता? तुमचे जे मोठे ऑफिसर आहेत त्यांना आणा ना आमच्या समोर, बसा ना आमच्या बरोबर. ते पण आम्हाला बोलत नाही. तुमच्या साहेबांचा नंबर द्या, ते सुद्धा देत नाही आम्हाला. का? कुठल्या बेसिकवरती? कुठंतरी त्यांच्यावरती अन्याय होतोय, त्याच्यामुळे आम्ही हे करतोय.
आता हे सर्व तुमच्या हातात आहे देणं, कारण का माझी परिस्थिती अशी आहे.
आणि कंपनीची ट्रिप गेलेली, कंपनीच्या ट्रिपमध्येच त्यांचं हे झाले. आम्ही फक्त FIR मागतो ना, आम्ही कंपनीकडे भुर्दंड मागतो, आम्हाला कंपनीचे पैसे द्या का हे द्या.
तर अशा पद्धतीनं कर्मचारी तिथे आहेत. आपण बघत असाल, हे कंपनीचे मॅनेजर आहेत. एकंदरीत हा सर्व गोष्टी असा आहे की हे जे पीडित आहेत, ज्या उपोषणकर आहेत, त्यांचं म्हणणं आहे की कंपनीने ट्रिप काढले, परंतु कंपनी असे म्हणते की ही ट्रिप कंपनीची नव्हती. पण हा सगळा एक प्रकारचा जे आहे कायद्याच्या स्वरूपाने जाऊन हा सर्व समस्या हे सोडवलं पाहिजे, कोर्टाच्या माध्यमातून असेल हा सर्व असं सोडवलं पाहिजे. कारण की ज्या वेळेला ह्यांचे जे मिस्टर आहेत दिलीप कदम, त्यांच्या ट्रिपमध्ये जेव्हा ते गेले होते त्यावेळेला हे जे कर्मचारी आहेत इथे आपण बघत असाल, हे तेव्हा नव्हते, तेव्हाचे वेगळे होते. तर अशा पद्धतीनं हे सगळं या ठिकाणी आहे. तर 65 वर्षाच्या ह्या वयोवृद्ध महिला आहेत, तिकडे आमरण उपोषण करत आहे. तुम्हाला काय वाटतंय नक्की प्रतिक्रिया द्यायला तुम्ही विसरू नका.